हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि बघा, आज मिनी ब्लॉग काढण्याचं कारण म्हणजे बघा, माझ्या साचीने कुठला ड्रेस घातला आहे बघा. हा ड्रेस माझ्या बड्डेसाठी मला आणलेला आहे आणि माझी ताई आहे बघा कशी घालून फिरते. तिला तिचे कपडे नाही घालायला आवडत, माझे कपडे, दादाचे कपडे, पप्पांचे कपडे घालते. बघून घ्या माझा ड्रेस कसा घालून ठेवलेला आहे. आणि म्हणे ना, मुलगी मोठी व्हायच्या आधी आईने कपडे, साड्या वगैरे ह्याची हौस करून घ्यायची, नंतर सून यायच्या आधी खाऊन पिऊन घ्यायचं. तशी गोष्ट आहे माझ्या साचीची. बघा, माझं म्हणजे मी अजूनही घालूनही नाही पाहिलेलं आहे आणि तिने बघा कसं ते घालून ते सगळ्या सुरकुत्या वगैरे पाडून सगळं मोडून टाकलेलं आहे आणि कशी घालून फिरते मिरते बघा. तिला काही असरही होत नाही मी काय बोलते ते. तुमच्याकडे असं होतं का? कमेंट्स करून नक्की सांगा.
नाही होत, नाही होत.